काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याचा satara जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या समोर नरेंद्र महाराजांचे शिष्य आणि अनुयायी यांनी जोरदार घोषणा देत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. shrisampraday satara जिल्हा सेवा समिती यांच्या नेतृत्वात आंदोलनकर्त्यांनी विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अनेकांनी हातात पोस्टर आणि फलक घेत निषेध नोंदवला.
प्राणियों में सद्भावना हो, हत्या बंद हो, विश्व का कल्याण हो, सत्य की जय हो, हिंदुओं में एकता हो, हिंदुओं में एकता हो, हिंदुओं में एकता हो.
यावेळी satara जिल्हा सेवा समिती तसेच जिल्ह्यातील सर्व भक्त, शिष्य, अनुयायी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. महाराजांचा अवमान करणाऱ्या या भ्रष्ट आमदाराने माफी मागावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. अन्यथा होणारे परिणाम हे अतिशय गंभीर स्वरूपाचे असतील. त्याला सर्वस्वी जबाबदार काँग्रेस पक्ष आणि भ्रष्ट आमदार विजय वडेट्टीवार राहतील.
मी महेश कुमार सुपनेकर अ, कराडमधून आलेलो आहे. आज जो निषेध मोर्चा आम्ही काढलेला आहे त्याचं कारण म्हणजे जे काँग्रेसचे नालायक आमदार विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरूंच्या अ, वरती जो एकेरी शब्द बोललेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आज अ, हिंदू धर्म किंवा हिंदू संस्कृती काय आहे की साधू संतांना हिंदूंचे आराध्य दैवत मानले जाते आणि ह्या जगद्गुरूंवर जो विजय विजय वडेट्टीवारने अ, शब्द केलेला आहे तो अतिशय अ, घृणास्पद आहे आणि त्याच्या निषेधात आम्ही सर्व हिंदू धर्मीय आज त्या- त्यांचा जाहीर निषेध करतोय आणि अ, त्यांना मुर्दाबाद अ, घोषणा देऊन आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतोय.